इथे कौंडाळ्याचं आहे कसं आहे? पन्नास रुपये जुडी. एक द्या मला. तुम्ही कुठून आलात मावशी? सावरसाईवरून. आ हो, दोघं जण तिकडेच असतात. चला मावशी, हा वाटा कसा आहे? वीस रुपयाला. इकडे कसे भाजीवाले बसलेत पेणमध्ये मस्तपैकी बघा, छान छान भाज्या आहेत, भाज्या आहेत.
कोण आका?
मावशी काकडी कशी ग? आ दोनशे रुपये. पेणच्या मार्केटमध्ये आले मी. बसलात मावशा भाजी विकायला. मावशी मिरची कशी ग? हे पायनो मिरची असेल ना मावशी? मिरची पायनो मिरची आहे. कशी पाव? शंभर रुपये पाव. ती ऋषीच्या उपवासाला काय कशाला? मावशी ही भाजी कशा, मिरची कशासाठी? ऋषीची भाजी ही मिरची. ह्या मावशीजवळ केवड्याचे पानं आहेत, बघते कशी मिळतात ते. कसं आहे? अखंड पन्नास आणि एक पान वीस रुपये. दहा रुपयाला हा केवडा आहे, जुडी दहा रुपयाला आहे. मी ह्या मावशांकडून बार्गेनिंग करून घेत नाही कोणती वस्तू, कारण ती कशी पोटासाठी बसलेले असतात. आपण मॉलमध्ये जातो, इतर वस्तू खरेदी करतो, तिथे आपण प्राइस करून करतो का की कमी करा म्हणून बार्गेनिंग करतो का? नाही ना. मग ह्यांच्याकडून घेता वेळेस का तुम्ही बार्गेनिंग करता? प्लीज बार्गेनिंग करू नका. ए मावशी मला एक दे ह्याच्यातून. दहा रुपये ना? एक जुडीचे. पेण शरद पवार भवन, नगरपालिका. चला आता आपण पेणच्या मार्केटमध्ये जाऊया. कंठ्या आहे तिथं विकायला.
कशा शेंगा हो? हा
एकशे वीस रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये लागेल.
बघ कशी हँड ग्लोव्ह घालून विकते फुलं. काय कशी आहेस? बरी आहेस ना मावशी? हो हो, छान छान फुलं आहेत. ती कशी आहे हो गड्ड्यात? आ एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपयाला गड्डी. आणि हे कसं आहे? हे कोंबड्याची ना? साठ रुपये पाव फुलं आहेत. भाऊ खायची पानं कशी आहेत?
घ्या, किती देऊ?
त्या कशी आहेत? मला किती तेवढी काय करायची आहेत मला?
वीस रुपयाला पंचवीस येतात. दहाचे देऊ?
दहाची दहाची मी पानं घेते. हे भाऊ आमचे नेहमीचेच, त्यांच्याकडून. पेणच्या मार्केटमधली कंठ्या लावल्या तिथे मस्तपैकी. फळं आहेत. पेणचं महाराजा स्वीट मार्ट. हे गणपतीचं मंदिर पेणमधलं, बाजारातलं. किती गर्दी. श्री कृपा पूजा भंडार. तुमची व्हिडिओ काढते मी. अगरबत्ती घ्यायला आले ना तुमच्या दुकानात. फोटो नाही हो, बघा तुमची व्हिडिओ करते विकायला. मावशी बेल फुलाचा याचा वाटा कसा ग? दहा रुपये. काजूगर. जिबूड कसा मावशी? हा कसा जिबूड? हा एकशे वीस. वरून येतात. ह्यांच्याकडून मी दरवर्षी नारळ घेते गणपती बाप्पासाठी. आणि जायफळ कसे आहेत? आ हे जायफळ त्यांच्या घरचे आहेत. मावशी घरचे ना तुमच्या जायफळ? मला वीस रुपयाचे द्या. ह्या इथेच बसतात, या दुकानाजवळच बसतात नेहमी.
जाऊ ना दुकानात?
हं, जा.
नक्की ना?
मग दुकानात जाऊ म्हणजे.
चला, माझ्या नेहमीच्या दुकानात आले मी अगरबत्तीच्या. ए बघू सॅम्पल ते किती झाले? ए सॅम्पलचे दे. माझ्या नेहमीचं दुकान वगैरे घेतलेलं आहे सामान माझं देवबाप्पासाठी. भाभी काय पुन्हा येऊ आम्ही तुमच्या दुकानात. आहेत ठक्कर भाभी, ह्यांच्याकडून मी नेहमी मेणबत्ती सगळं त्यांचं अगरबत्ती सगळं घेऊन इथून पुन्हा मी कंठी पण घ्यायला ह्यांच्या शॉपमध्ये येते. भाभी तुम्ही मला सांगा जरा आता हे ह्याचं जरा प्राईज वगैरे सांगून.
हा दीडशेचा आहे, हा साडेतीनशे, एकशे चाळीस, हा एकशे वीस, शंभर, प्रत्येकाचे वेगवेगळे प्राईस आहेत.
हां हम्म हम्म अच्छा,
वीस वाले
मला पण मी आता गणपतीसाठी शेला इथूनच घेते आणि कंठी पण इथूनच घेते.
घ्या, कुठली पाहिजे तुम्हाला, कमी करून बोलतो आपण.